क्रिकेट म्हटलं की इंडियामध्ये प्रत्येक गल्लीत, प्रत्येक मैदानावर एक स्वप्न बघणारा प्लेअर दिसतो. पण त्याच्यामधून काही डिटरमाइंड मुलं असतात जी सिच्युएशनवर कंट्रोल घेऊन हिस्ट्री क्रिएट करतात. असाच एक मुलगा ज्याने सिम्पल बॅकग्राऊंडमधून त्याची जर्नी सुरू केली, पण Hard Work आणि कॉन्फिडन्सच्या बळावर इंडियन टीममध्ये आपली जागा बनवली, ज्याचं self-belief, aggression आणि डेडिकेशन आज लाखो यंगस्टर्ससाठी एक इन्स्पिरेशन आहे. हा प्रवास आहे मोहम्मद सिराजचा, इंडियाच्या स्टार फास्ट बॉलरचा. एक असा प्लेअर ज्याने प्रूव्ह केलं की सर्कमस्टेन्सेस नाही तर बिलीफच माणसाला हिरो बनवतो. आज आपण याच हिरोची स्टोरी जाणून घेणार आहोत, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मोहम्मद सिराजचा प्रवास फक्त क्रिकेटचा नाही तर एक इन्स्पिरेशनल स्टोरी आहे. एक मुलगा जो हैदराबादच्या मिडल क्लास घरात जन्माला आला, ज्याच्याकडे सपोर्ट कमी होता आणि आज तो इंडियाचा स्टार फास्ट बॉलर आहे. त्याचा स्ट्रगल, त्याचा कॉन्फिडन्स आणि त्याचं डिटर्मिनेशन फक्त हायलाइट नाही तर इन्स्पिरेशन पण आहे. सिराजचं चाइल्डहुड सिम्पल होतं. त्याचे वडील ऑटो चालवत होते आणि आई घरी काम करत होती आणि Siraj टेनिस बॉल क्रिकेट खेळायचा. लेदर बॉलने क्रिकेट खेळायचा त्याचा एक्सपिरियन्स एकदम नवीन होता, पण त्याचं पॅशन आणि डेडिकेशनमुळेच तो आज स्टार बनला. त्याला कळाले की टॅलेंट फक्त इनफ नाही, Hard Work, फिटनेस आणि मेंटल स्ट्रेंथही इक्वली इम्पॉर्टंट आहे. दोन हजार पंचवीसची इंग्लंड टूर सिराजच्या करिअरमधील टर्निंग पॉईंट होतं. इंडियाची टेस्ट टीम ट्रान्झिशनमध्ये होती. जसप्रीत बुमराह फिटनेस इश्यूमुळे काही मॅचेस नाही खेळू शकला आणि सिराजच्या हातात सिनियर पेसरचा रोल आला. त्याने पाच मॅचेसमध्ये तेवीस विकेट्स घेतल्या आणि इंडियाला लेवल करायला मदत केली. फक्त स्टॅटिस्टिक्स नाही तर सिराजचा करेज, मेंटल टफनेस आणि एबिलिटी शाईन झाली. Siraj म्हणतो, जेव्हा मी इंग्लंडला गेलो माझं एम होतं की हायेस्ट विकेट टेकर बनायचं. मी मेंटली स्ट्रॉंग होतो, hundred percent fit, hundred percent available आणि सगळ्या पाच मॅचेसमध्ये खेळायचंय. त्याचं रिदम प्रॅक्टिस मॅचेसमध्ये परफेक्ट होतं आणि जस्सी भाई म्हणजेच बुमराह नाही खेळत असेल की त्याच्यावर टीमला सपोर्ट करायची रिस्पॉन्सिबिलिटी होती. तो म्हणाला की मी रेडी आहे, मी हंड्रेड पर्सेंट अवेलेबल आहे. सिराजचा इंग्लंड टूरमधील हिरो मोमेंट फक्त क्रिकेटचा नाही तर डेस्टिनीचा पण होता. लॉर्ड्स टेस्टमध्ये बोल्ड झाल्यावर ओव्हलला त्याला कॅच मिळाली हॅरी ब्रुकची आणि बाउंड्री टच केली. तो म्हणतो की फक्त गॉडने लिहिलं की जा तू हिरो बन. फायनलच्या मॉर्निंगला जेव्हा फक्त पस्तीस रन्स हवे होते, त्याला वाटले की ही मॅच तर फक्त एका क्षणात संपून जाईल. त्या दिवशी तो सकाळी सहाला उठला. त्याने मेंटल नोट लिहिले, I can do this and win the game. Ball त्याच्या हातात येतो तेव्हा एक्झिक्युशन परफेक्ट होतं. त्याला पूर्ण विश्वास होता की हा मोमेंट, ही मॅच गॉडने लिहिली आहे. सिराजचा मंत्र आहे कॉन्फिडन्स. त्याने सांगितलं की टॉप लेवल क्रिकेटमध्ये कॉन्फिडन्स हवाय. तुमच्याकडे self-belief नसेल तर काहीही होणार नाही. फक्त बिलीव्ह केलं की मी हा यॉर्कर टाकेल आणि विकेट मिळवणार तर ती मिळते. I P एलमध्ये कॉन्फिडेंटली परफॉर्म केलं, चॅम्पियन्स ट्रॉफी नंतर ब्रेक घेतला, फिटनेस इम्प्रूव्ह केली आणि वीकनेसेस फिक्स केल्या. मेंटल स्ट्रेंथ सोबत फिजिकल प्रिपरेशन इक्वली इम्पॉर्टंट होतं. त्याने एक्सप्लेन केलं की मेंटल इमेजरी ही क्रिटिकल आहे. तुम्ही व्हिज्युअलाइज करा की मी असा बॉल टाकेल आणि विकेट मिळेल. तो विश्वास तुम्हाला एक्झिक्युशनमध्ये हेल्प करतो.
ट्रेनिंग, फिटनेस आणि डेडिकेशन सगळं मिळून टॉप परफॉर्मन्स पॉसिबल होतो. सिराजच्या ऑन फील्ड अग्रेशन आणि ऑफ फील्ड कामनेस he quality त्याला युनिक बनवते. फिल्डिंगमध्ये फायरी आणि ऑफ फील्ड रिलॅक्स्ड. त्याने सांगितलं, जेव्हा तो विकेट घेतो त्यावेळी अँगर फेड होतो. ऑफ फील्ड मी एकदम चिल असतो. बॅटरवर प्रेशर क्रिएट करायचा असेल तर अग्रेशन नेसेसरी आहे, पण आउटसाइड फील्ड त्याने एकदम सिम्पल लाईफ मेंटेन केली आहे. हैदराबादमध्ये त्याच्या फ्रेंडसोबत हँग आउट करणे, एकाच कपमधून चहा पिणे आणि टेनिस बॉल क्रिकेट खेळणे हे सगळं त्याच्या मूलभूत ॲटिट्यूडचा प्रमाण आहे. त्याच्याकडे लक्झरी लाईफस्टाईल आणि रेंज रोवर सुद्धा आहे, पण त्याचा ॲटिट्यूड अजूनही ग्राउंडेड आहे. त्याला कोणाची स्पेशल ट्रीटमेंट नकोय, सगळ्यांना सोबत सेम आणि इक्वल ट्रीटमेंट तो देतो. चाइल्डहुडमध्ये क्रिकेटचा स्ट्रगल खूप मोठा होता. Siraj कॉन्फिडंट होता की एक दिवस हे ड्रीम निश्चित फुलफिल होणार. त्याचा कॉन्फिडन्स, पॅरेंट्सचे प्रेयर्स आणि त्याचा Hard Work सगळं मिळून डेस्टिनीने त्याला एक मोठं रिवॉर्ड दिलं. Tennis ball tournaments, first leather ball match, चार मिनार क्रिकेट क्लबचं इन्व्हिटेशन. फायनान्शियल प्रॉब्लेम्स होते, पण तरीही त्याने अपॉर्च्युनिटी मिस नाही केली. त्याने इंग्लंड टूरमध्ये आपल्या लीडरशिप क्वालिटीज दाखवल्या. बुमरा ॲबसेंट होता म्हणून सिराजने सिनियर पेसरचा रोल घेतला. टीम कॉन्फिडंट होती, विकेट्स मिळाल्या आणि इंडियाला सिरीज लेवल करायला मदत झाली. त्याचा कामनेस, फिटनेस, प्रिपरेशन आणि फोकस सगळं मिळून हा मोमेंट क्रिएट झाला. त्याने एक्सप्लेन केलं की आउटसाईड ट्रोल आणि पब्लिक ओपिनियन इग्नोर करावे लागतात. फक्त फॅमिली आणि टीममेटचं ओपिनियन मॅटर करतं. लोकांचं ओपिनियन खूप लवकर चेंज होतं. एक मॅच हिरो तर नेक्स्ट मॅच झिरो. पण त्याचा फोकस फक्त स्किल आणि टीम वर्कवर आहे. मोहम्मद सिराजची जर्नी खरंच इन्स्पायरिंग आहे. तो एक नॉर्मल बॅकग्राऊंडमधून एक स्टार फास्ट बॉलर बनला. इंग्लंड टूरचा हिरो मोमेंट होता, जा हिरो बन जा तू. आणि ही फक्त फ्रेज नाही, रियालिटी आहे. Confidence, hard work, humility, aggression सगळं मिळून परफेक्ट पॅकेज आहे तो. त्याच्या स्टोरीमध्ये एक मेसेज आहे की लाईफमध्ये कधी पण टफ सर्कमस्टन्सेस असेल, मेहनत, कॉन्फिडन्स, ह्युमिलिटी सोबत कोणीही हिरो बनू शकतं. सिराजचा अप्रोच क्रिकेट आणि लाईफमध्ये लेसन आहे. ग्राउंडेड राहा, बिलीव्ह करा आणि Hard Work केलं तर सक्सेस नक्की मिळणार. सिराजचा प्रवास आपल्यासाठी इन्स्पिरेशन आहे. टॅलेंट फक्त इनफ नाही, ॲटिट्यूड, मेंटल टफनेस, प्रिपरेशन आणि self belief equally important आहे. जा हिरो बन जा तू फक्त एक फ्रेज नाही, तर एक लाईफ मंत्र आहे. त्याच्या जर्नीमधून आपल्याला कळतं की जेव्हा लाईफ टफ असते तेव्हा कॉन्फिडन्स आणि पेशन्स हाच बेस्ट वेपन असतो. सिराजच्या स्टोरीमधून तुम्हाला काय सगळ्यात जास्त इन्स्पायरिंग वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.